SHABNAM NEWS आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज आपण mavalloksabha मतदारसंघाच्या तळेगाव दाभाडे येथे आलो आहोत. mavalloksabha मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील अशी लढत होत आहे. mavalloksabha मतदारसंघाच्या मतदारांशी त्यांना कोणता उमेदवार हवा हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, mavalloksabha मतदारसंघात श- महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील अशी लढत होत आहे, तर आपण कोणाला मतदान करणार?
आम्ही वंचित.
वंचित बहुजन आघाडी का?
<laughs> आमच्या समाजाचा आहे म्हणून आम्ही करतो.
समाजात
करतो.
समाज विकास करतात म्हणून का? श्रीरंग आप्पा बारणे यांनी विकास नाही केला का?
नाही, आम्हा आम्ही वंचितलाच करतो, बाकी कोणाला नाही.
ओके, तर सर वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करणार असे त्यांचे मत आहे. आपण कोणत्या खासदाराला मतदान करणार?
खासदारापेक्षा विकास महत्त्वाचा. ज्यानं विकास केलेला आहे त्याला मतदान नक्कीच मिळेल, तो महाविकास आघाडी असो किंवा मग इतर कोणी.
तर आता निवडणूक आई- आली आहे, तर आपण कोणाला करणार, श्रीरंग बारणे की संजोग वाघेरे?
मतदान तर मॅडम गोपनीय असतं, तुम्ही सांगणार का तुमचं? त्यामुळं मतदानाचा हक्क गोपनीय असतो. नक्की लक्षात ठेवा, कोणालाही डायरेक्ट म्हणू नका की कोणाला मतदान करणार. मतदान हे शेवटी आपापलं गोपनीय असतं. आणि नक्कीच सांगतो, जनता ही विकासाच्या पाठीमागे आहे, मग तो कोणीही असो. ओके.
आपण कोणत्या खासदाराला मतदान करणार?
ऑफकोर्स बी जे पीचे जे असतील त्यांनाच. बी जे पी
बीजे बी जे पी म्हणजे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे आहेत, तर आपण त्यांना उमेदवार का निवडून देणार का?
हो, जे मोदींना साथ देणारे असतील, मोदींना जे साथ देणारे असतील त्यांना आम्ही मतदान करणार,
जे मोदींना साथ देतील आपण त्यांना मतदान करणार.
त्यांना मतदान करणार निश्चित. मोदी मोदी सरांनी श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये जे बांधलं ते फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या उभ्या आयुष्यामध्ये कधी राम मंदिर बघायला मिळालं नसतं, स्थापन झालं नसतं. मी पण एकदा जाऊन आलो आहे, पण तेव्हा छोटंसं होतं, लांबून दर्शन घ्यावं लागलं. पण आता त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. सबंध हिंदू बांधवांचं त्यांनी हे केलेलं आहे. तेव्हा मोदींना जे सहकार्य करतील त्यांना आम्ही मतदान नक्की करणार. ठीक.
आपण कोणत्या खासदाराला मतदान करणार?
नाही, मी ते मतदान नाही.
नाही करणार का? नाही करणार?
आपण कोणत्या उमेदवाराला मतदान करणार?
मीन्स म्हणजे कुठल्या अ, ह्याच्यामध्ये, आमदारकीच्या ह्याच्यामध्ये बोलतोय?
आता लोकसभा निवडणूक चालू आहे त्या हो.
ओके, खासदारकीच्या ह्याच्यात अ, श्रीरंग आप्पा बारणे सर.
आणि का?
अ, पहिल्यापासून त्यांचं काम आवडतं. अ, बाकी म्हणजे ते त्यांची ओळख पण आहे. ते अ, युवा म्हणजे अ, युवा पिढीसोबत ते चांगले कनेक्टेड पण आहेत.
मग तुम्हाला काय वाटतंय, संजोग वाघेरे पाटील विकास नाही करणार?
त्यांच्याशी जास्त ॲक्च्युली कनेक्टिव्हिटी नाही आहे आमची, त्याच्यामुळे तसं.
Thank you sir. आपण कोणत्या उमेदवाराला मतदान करणार?
आणि सध्या तर उमेदवार भरपूर आहेत, पण कामं काय व्यवस्थित होत नाही. पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, इकडे नोकऱ्यांचा प्रश्न आहेत. आता त्या हिशोबाने जे आता आधीचे जे आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी त्यांच्या मागच्या कालावधीमध्ये जे काही कामं सांगितले आणि आत्ता जे आहेत त्यामध्ये ते पूर्ण कामं शंभर टक्के पण नाही झालेत आणि वीस टक्के पण नाही झालेत. ते बघून सगळं अभ्यास करता त्यानंतर मग आम्ही ठरवू, नाहीतर आहे नोटा.
आपण कोणत्या उमेदवाराला मतदान करणार?
आता पाहू, अ, सध्या तर काय लगेच बोलू शकत नाही, सगळी खात्री झाल्याशिवाय काय.
तरी महायुतीचे खासदार श्रीरंग बारणे आहेत आणि महाविकास.
तरी नाही. नाही, डिटेल्स नाही मी सांगू शकत. बघूया. Thank you.
अच्छा, तुम्ही मतदार आहात?
हो.
तर आताच्या निवडणुकीत तुम्ही कोणाला मतदान करणार?
आत्ताची निवडणुकीत अजून काही तसं काही विचार केलेला नाही आहे, पण अजून तरी असं कोणाचं सांगण्यासारखं काम नाही किंवा त्या कारणासाठी त्याला मत द्यावं असं का कोणाचं काम सांगता येण्यासारखं नाही.
काही काही ठरवलं असेल ना तुम्ही यांना मतदान करणार की?
नाही, मला तरी वाटतं मी यावेळेस नोटालाच मतदान, नोटाचंच बटन दाबेन.
आपण कोणत्या उमेदवाराला मतदान करणार? महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील.
I mean, you want me to tell you which uh, party I'm going to vote for? But it's a personal matter. I'll go for B J P.
की पण का?
Sorry?
But why?
He's done so many things for our country. He's got the f- number five in first now. Where we were and where we are now.
Okay,
But so I will go for him only, right from beginning.
thank you sir.
Yeah, most welcome.
नमस्कार सर, आपण मतदार आहात?
हो.
तर या उम- अ, निवडणुकीत आपण कोणाला मतदान करणार?
ते आता ते दोन तारखेला कळेल तुम्हाला, चार जूनला. सॉरी, विकासाला मतदान करणार.
विकासाला. तरी कोणाला? श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे.
नाही, नाव नाही सांगू शकत, तो मतदाराचा हक्क आहे.
अच्छा, ओके, thank you sir. न- मतदान कोणाला करणार? फक्त एवढंच बोलायचं आहे मी. सर, आपण कोणाला मतदान करणार यावेळेस?
आता काय आहे, महा महाविकास आघाडी महायुती दोन्ही मिळून इथं लढतात आहे ना. मग आता काय आहे, जनता संभ्रमात पडलेली आहे की द्यायचं कुणाला मतदान. आता जो विकासाचं काम करेल, ज्याचा मुद्दा समोर येईल त्यालाच आम्ही मतदान करू.
कोणाला करणार? काय सर, यावेळेस मतदान कोणाला करणार?
मतदान आता काय माहिती आहे का, जे चांगली सरकार असेल त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे.
म्हणजे जे विकास कामे करणार.
नाही, विकासाचे जे कामं जे करतील सरकार त्यांनाच आम्ही मतदान करणार आहे.
ओके, धन्यवाद सर. नमस्कार सर, यावेळेस आपण मतदान कोणाला करणार?
मतदान करत सांगायचं नसतं तसं.
आता नाव काय कोणाचं सांगता येत नाही. जो चांगलं काम करणार तोच उमेदवार चांगला आहे.
जे विकास कामे करणार, विकास कामे करणार त्या.
हां. हां, विकास कामे करणारच पाहिजे. नुसतं हात जोडून येणार नाही पाहिजे.
बऱ्याच मतदारांसाठी विकासाचा मुद्दा हाच महत्त्वाचा ठरला आहे. आता आपण पाहिले की अनेक मतदारांनी जे उमेदवार विकास करतील त्यांनाच निवडून देतील असे सांगितले आहे. आता चार जूनला पाहणे उत्सुकाचे ठरणार आहे की कोणता उमेदवार निवडून येतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.